सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 4 जुलै 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र, सातारा. जिल्ह्यातील आमदार 8 महिने वार्षिक निधी विनाच. आमदार फंडातील विकास कामांना ब्रेक. राज्य व केंद्र शासनाच्या योजनांना निधी मिळण्यात अडचणी येऊ लागल्या आहेत. त्यामुळे सरकारने विविध मार्गातून उत्पन्न वाढवण्याचे प्रयोग सुरू केले आहेत. काही शासकीय योजनांवरील खर्च वाढल्याने सरकारला आता निधीचे नियोजन करावे लागत आहे. याचा फटका खुद्द आमदारांनाच बसला आहे. निवडून येऊन 8 महिने झाले तरी आमदारांना निधी मिळाला नाही. त्यामुळे आमदार फंडातील कामे थांबली आहेत. सध्या पावसाळी अधिवेशन सुरू झाले असून या अधिवेशनात तरी निधी मिळेल अशी आशा नवीन आमदारांना आहे. बनावट कृषी औषधे, बियाणे बनवणाऱ्या कंपन्यांवर गुन्हे दाखल करा, आमदार मनोज घोरपडे. कृषी क्षेत्रामध्ये वापरल्या जाणाऱ्या औषधांची बनावट पद्धतीने निर्मिती करणाऱ्या कंपन्यांवर गुन्हे दाखल करण्यासाठी राज्य शासनाने पुढाकार घ्यावा, अशी लक्षवेधी मागणी आमदार मनोजदादा घोरपडे यांनी विधिमंडळ अधिवेशनात केली. अनेक वर्षापासून कृषी क्षेत्रात लागणाऱ्या औषधांची काही कंपन्यांकडून बनावट पद्धतीने निर्मिती केली जाते. ही औषधे राज्यातील कृषी सेवा केंद्रांवर विक्रीसाठी उपलब्ध असतात. कृषी विभागाच्या वतीने ज्यावेळी कृषी सेवा केंद्रांच्या तपासण्या केल्या जातात, तेव्हा ही औषधे बनावट असल्याचे समोर येते. त्यानंतर कृषी सेवा धारकांवर गुन्हे दाखल केले जातात. खरे पाहिले तर कृषी सेवा धारक हे कंपन्यांवर विश्वास ठेवून औषधे विक्रीस ठेवतात. त्यामुळे कृषी बियाणे औषधे बनवणाऱ्या कंपन्यांवर गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी आमदार मनोज घोरपडे यांनी केली आहे. विद्रोही चळवळीच्या वतीने आमदार मनीषा कायंदे यांच्या वक्तव्याचा निषेध, विजय मांडके. सत्ताधारी महायुतीचे आमदार मनीषा कायंदे यांनी विधान परिषदेत बोलताना वारीमध्ये अर्बन नक्षलवादी घुसल्याचा आरोप केला होता. त्यांनी संविधान प्रचार व प्रसार करत असलेली सडक नाव घेऊन टीका केली आहे. सरकार पक्षाकडून जनसुरक्षा विधेयक संमत करण्यासाठी अशा बाबी पुढे आणून आणि या जनसुरक्षा विधेयकाची किती गरज आहे हे दाखवण्यासाठी सरकार पक्षातर्फे कायंदे यांना बोलायला लावले आहे. याचा विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे महाराष्ट्र प्रवक्ते अविनाश कदम व विजय मांडके यांनी निषेध केला आहे. वारकरी संप्रदाय हा संविधानाच्या गाभ्यात असलेल्या समता, बंधुता, न्याय, स्त्री पुरुष समानता, अंधश्रद्धा निर्मूलन, विज्ञानवादी दृष्टिकोन घेऊन चाललेला संप्रदाय आहे. ज्यांना अर्बन नक्षलवादी मनीषा कायंदेनी म्हटले आहे, ते संविधानाचाच प्रचार करत आहेत, म्हणजेच वारकरी संतांच्याच विचाराचा प्रचार करत आहे. ट्रक चालक बेमुदत संपावर. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या ई चलन प्रणालीच्या विरोधासह इतर मागण्यांसाठी मुंबईसह राज्यभरातील लाखो ट्रक आणि इतर मालवाहू वाहने मंगळवारी मध्यरात्रीपासून बेमुदत संपावर गेली आहेत. त्यामुळे राज्यभरातील मालवाहतूक सेवा ठप्प झाली आहे. वाहन चालकांना जबरदस्तीने ई चलानद्वारे दंड आकारणे, शहरांमधील वाहतुकीस प्रतिबंधात्मक प्रवेश, तक्रार निवारण प्रक्रियेत होणारा विलंब, अतिरिक्त कामगारांची सक्ती आणि इतर मागण्यासंदर्भात हा बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. खाजगीकरणाविरोधात महावितरण कर्मचाऱ्यांची निदर्शने.
देशातील व राज्यातील सार्वजनिक वीज उद्योगाचे खाजगीकरण करण्याचे धोरण केंद्र व महाराष्ट्र सरकारने घेतले आहे. त्याच्या विरोधात महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी, अभियंते, अधिकारी संयुक्त कृती समितीच्या वतीने कृष्णानगर येथील कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. दिनांक 9 जुलैला देशातील सर्व क्षेत्रातील कामगार संपावर जाणार आहेत. सोबत वीज उद्योगातील कामगार सुद्धा संपावर जाणार आहेत. देशाचे सार्वजनिक क्षेत्र वाचवण्याकरता लढाईचे रणशिंग कामगार संघटनांनी पुकारले आहे. त्याचाच भाग म्हणून कृष्णानगर येथील कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. जिल्हा परिषदेच्या 5 शिक्षकांवर होणार प्रशासकीय कारवाई. बदलीसाठी चुकीची कागदपत्रे देणाऱ्या शिक्षकांचा समावेश. जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षकांच्या बदल्यांची प्रक्रिया दिवसेंदिवस वादग्रस्त बनत आहे. बदली प्रक्रियेतून सूट मिळावी यासाठी शिक्षक अनेक भानगडी करत आहेत. या पार्श्वभूमीवर संवर्ग 1 व 2 मध्ये बदलीचा लाभ मिळवण्यासाठी चुकीचे कागदपत्रे दिल्याचे स्पष्ट झाले आहे. या प्रकरणी 5 शिक्षकांवर प्रशासकीय कारवाई करण्याचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिले आहेत. जेडपी चौकात वाहतूक कोंडी, वाहनांच्या लांबच लांब रांगा, नागरिकांची गैरसोय. सातारा जिल्हा परिषद चौकात गुरुवारी दुपारी वाहतूक कोंडी झाल्याने वाहनांच्या चारही बाजूला लांबच लांब रांगा लागल्या होत्या. वाहतूक कोंडीमुळे वाहन चालकांसह नागरिकांना गैरसोयीला सामोरे जावे लागले. गुरुवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास वाहतूक कोंडी झाली. त्यामुळे कोरियाकडे जाणाऱ्या वाहनांची रांग जिल्हा परिषद मैदानांपर्यंत पोहोचली. तसेच सर्किट हाऊस, जिल्हा बँक परिसरातही वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सर्व वाहन चालकांनी कर्णकर्कश हॉर्न वाजवण्यास सुरुवात केल्याने अन्य वाहन चालक गोंधळून गेले. सुमारे पाऊण तासाहून अधिक वेळ वाहतूक कोंडी झाली होती. त्यामुळे वाहन चालकांसह नागरिकांना गैरसोयीला सामोरे जावे लागले. पोवई नाका येथील ग्रेड सेपरेटरमध्ये वाहनांची घसरगुंडी. साताऱ्यात ग्रेड सेपरेटरमध्ये चिखलाचे मोठ्या प्रमाणात साम्राज्य निर्माण झाले असल्याने दुचाकी वाहने घसरण्याचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे वाहनाचे नुकसान होण्यासह प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. पावसामुळे दिवसेंदिवस ग्रेड सेपरेटरमधील परिसर धोकादायक बनत चालला आहे. प्रवाशांना होणारा धोका कमी करण्यासाठी संबंधित विभागाने तातडीने आवश्यक त्या उपाययोजना करावण्याची मागणी वाहन चालक व प्रवाशांमधून होत आहे. जांबे तालुका सातारा येथील जमीन खरेदी प्रकरणात जिल्हा प्रशासनाची 16 जणांना नोटीस. मंगळवारी अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांसमोर होणार सुनावणी. जांबे तालुका सातारा येथील 118 हेक्टर जमिनीचे बेकायदेशीर हस्तांतरण झाल्याच्या तक्रारी अर्ज महसूल मंत्र्यांकडे करण्यात आल्या होत्या. ही तक्रार भारतीय जनता पार्टीचे सोशल मीडिया सहसंयोजक दीपक पाटील यांनी केली होती. आनंद सीताराम सप्रे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे या संदर्भात अर्ज दाखल केला होता. या प्रकरणाची 8 जुलै रोजी सुनावणी होणार असून यामध्ये एकूण 16 जणांना नोटीस बजावण्यात आली आहे. अतिरिक्त जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने यांच्या दालनामध्ये ही सुनावणी येत्या 8 जुलै रोजी होणार आहे. 15 दिवसाच्या प्रतीक्षेनंतर चिपळूण कराड मार्ग हलक्या वाहनांसाठी सुरू. अवजड वाहनांना मार्गावरून प्रवेशबंदी कायम. चिपळूण कराड मार्गावरील वाजेगाव येथे पुलाच्या कामासाठी तयार केलेला पर्यायी रस्ता वाहून गेल्याने 15 दिवसांपासून ठप्प झालेली वाहतूक अखेर पूर्ववत झाली आहे. दुरुस्तीचे काम पूर्ण झाल्याने बुधवारपासून हा मार्ग एसटी बस, लहान वाहनांसाठी खुला करण्यात आला आहे. त्यामुळे प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला असला तरी अद्याप अवजड वाहनांना या मार्गावरून प्रवेशबंदी कायम ठेवण्यात आली आहे. साताऱ्यात 3 जणांना मारहाण केल्याप्रकरणी 5 जणांवर गुन्हा.
वाहनाला कट मारल्याने वादानंतर झाला राडा. वाहनाला कट का मारला या कारणातून वाद झाला. यानंतर 3 जणांना मारहाण करून दमदाटी शिवीगाळ करण्यात आली. ही घटना 30 जून रोजी रेणुका पेट्रोल पंप सातारा येथे घडली. या प्रकरणी 5 जणांविरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. वाहनाला कट का मारला या कारणातून वाद झाला. वादातून कोरेगाव सातारा रस्त्यावरील रेणुका पेट्रोल पंपासमोर तक्रारदारांच्या मुलास मारहाण करण्यात आली. तसेच तक्रारदारांच्या 2 भावांनाही घरात घुसून मारहाण केल्याचे तक्रारीत म्हटले आहे. जावळी तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करा, आम्ही जावळीकर चळवळीची मागणी. मे महिन्यापासून सुरू असलेल्या सततच्या पावसाने यावर्षी जावळी तालुक्यात खरीपचा पूर्ण हंगाम वाया जाण्याची भीती आहे. कडधान्य सोयाबीन विकून शेतकरी वर्ग दिवाळीचा सण साजरा करत असतो, पण यावर्षीचे चित्र धूसर आहे. संततधार पावसाने पेरण्या झालेल्या नाही, त्यामुळे सरकारने आता जावळीतील शेतकऱ्यांना मदत करावी, अन्यथा शेतकऱ्यांना दिवाळीऐवजी शिमगा करण्याची वेळ येणार आहे. सरकारने गांभीर्यपूर्वक विचार करून प्रशासनाने तत्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी आम्ही जावळीकर चळवळीच्या वतीने करण्यात आली आहे. बांबवडे तालुका पाटण विभागात 2 बिबट्यांचे दर्शन, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. तारळे विभागातील बांबवडे गावात 2 बिबट्यांचे दर्शन होत आहे. बिबट्यांचा मानवी वस्तीलगत वावर वाढल्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. वन विभागाने बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. पुसेसावळी गोरेगाव रस्त्यावरील खड्ड्यामुळे उलटले वाहन. सातारा सांगली मार्गावर पुसेसावळी ते कोरेगाव वांगी दरम्यानच्या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमधून वाहनधारक व प्रवाशांना जीव मुठीत धरून वाट काढावी लागत आहे. या रस्त्यावरील एका खड्ड्यामुळे नुकताच अपघात झाला. माल वाहतूक करणारे वाहन उलटले. सुदैवाने अपघात जीवितहानी झाली नाही, मात्र वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या अपघातामुळे या रस्त्याच्या दयनीय अवस्थेकडे पुन्हा लक्ष वेधले गेले आहे. या मार्गावर गेल्या अनेक महिन्यांपासून खड्ड्यांचे साम्राज्य आहे. पावसाळ्यात हे खड्डे अधिकच घातक ठरत आहेत. या खड्ड्यांविषयी याआधीही आवाज उठवण्यात आला होता. त्यानंतर या रस्त्यावर काही ठिकाणी मुरुम टाकून तात्पुरती मुलमपट्टी करण्यात आली होती, मात्र ही उपाययोजना अपुरी ठरली आहे. रस्त्याची दुरवस्था आणि अपघातांमुळे नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे. प्रशासन केवळ अपघातांमध्ये प्रवाशांचा जीव जाण्याच्या प्रतीक्षेत आहे का, असा सवाल नागरिक उपस्थित करत आहे. गांभीर्याने दखल घेऊन रस्त्याचे डांबरीकरण करावे अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. धोम धरण 80% भरल्याशिवाय इतरत्र पाणी सोडू नये, धोम धरण संघर्ष समितीची मागणी. पाटबंधारे खात्याच्या गैरव्यवहारामुळे धोम लाभ क्षेत्रामध्ये 2014-15 व 2015-16 मध्ये शेतकऱ्यांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागले होते. पाण्याचा गैरवापर झाल्यास 2023-24च्या परिस्थितीची पुनरावृत्ती होऊ शकते. धोम धरण किमान 80% भरल्याशिवाय जेहे कठापूर योजनेसाठी कृष्णा नदीपात्रात पाणी सोडण्यात येऊ नये, नीरा खोरे किंवा कोणत्याही उपसा सिंचन योजनांना पाणी सोडण्यात येऊ नये अशी मागणी निवेदन धोम धरण संघर्ष समितीने सातारा सिंचन मंडळाचे अधीक्षक अभियंता अभय काटकर यांना नुकतेच दिले. एकसळ तालुका कोरेगाव येथील अमोल भोसले यांचे शिवकृपा पतपेढीच्या भूमिकेच्या विरोधात कोरेगावात आंदोलन. एकसळ तालुका कोरेगाव येथील स्वातंत्र्य सैनिक दादासाहेब साखळकर नागरी सहकारी पतसंस्थेचे मुंबई शिवकृपा सहकारी पतपेढीमध्ये 2009 साली विलीनीकरण करण्यात आले.
असून ठेवीदारांना देय रक्कम दिली जात नसल्याच्या निषेधार्थ शेतीनिष्ठ शेतकरी अमोल भोसले यांनी मंगळवारी दुपारी 4 वाजता कोरेगाव येथे मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीसमोर बेमुदत धरणे आंदोलनास सुरुवात केली आहे. शिवकृपा पतपेढीने कोणत्याही परिस्थितीत स्वातंत्र्य सैनिक दादासाहेब साकोळकर नागरी सहकारी पतसंस्थेच्या ठेवीदारांना देय रक्कम दिलीच पाहिजे ही भूमिका कायम असून शिवकृपा पतपेढीचे संचालक मंडळ जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष करत असल्याने धरणे आंदोलनाशिवाय दुसरा मार्ग नसल्याचे भोसले यांनी सांगितले. नांदवळ तालुका कोरेगाव येथे 13 गायींचा अज्ञात आजाराने मृत्यू. नांदवळ तालुका कोरेगाव येथील अजीज मोहम्मद शेख या शेतकऱ्याच्या 13 गायींचा 8 दिवसात मृत्यू झाल्याने पशुसंवर्धन विभाग सतर्क झाला आहे. पुणे व सातारा येथील पशुसंवर्धन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन मृत गायींचे शवविच्छेदन करून नमुने तपासणीसाठी पुणे येथील प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहे. याबाबतचा अहवाल आल्यानंतर गायींच्या मृत्यूचे कारण समजून येणार आहे. दरम्यान एकाच शेतकऱ्याच्या 13 गायींचा मृत्यू झाल्याने नांदवळसह परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. फडतरवाडी तालुका कोरेगाव येथे पुन्हा बिबट्याचा वावर. फडतरवाडी तालुका कोरेगाव येथील डोंगरात बऱ्याच दिवसांपासून बिबट्याचा वावर असून बिबट्या पुन्हा एकदा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार फडतरवाडी तालुका कोरेगाव येथे 7 मे रोजी येथील ढगा या शिवारात रात्री 8 दरम्यान या ठिकाणी वस्तीवर राहणाऱ्या शेतकऱ्यांना बिबट्या दिसल्याची चर्चा होती. पुन्हा बिबट्या सीसीटीव्हीत कैद झाला आहे. या ठिकाणी 2 बिबट्या असल्याचा नागरिकांना अंदाज असून भक्ष्य शोधात वारंवार बिबट्या येत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. फलटणमध्ये नवीन वीज जोडणीचे पैसे भरूनही जोडणी नाही, वीज ग्राहक हैराण. फलटण महावितरणच्या विभागीय कार्यालयाच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व उपविभागात नवीन वीज मीटर जोडणीचे पैसे भरूनही जोडणीसाठी लाईनमन व जनमित्र त्रास देत असल्याने वीज ग्राहक हैराण झाले आहेत. फलटण विभागीय कार्यालयाच्या अंतर्गत येणाऱ्या फलटण शहर, फलटण ग्रामीण, लोणंद खंडाळा या विभागीय कार्यालयाच्या अंतर्गत येणाऱ्या भागातील वीज ग्राहक पुरते वैतागले असून महावितरण कर्मचारी यांच्याकडून वीज मीटर जोडणी करण्यासाठी अडवणूक होत असल्याचा आरोप वीज ग्राहकांनी केला आहे. सायबर गुन्हे रोखण्यासाठी पाचगणी पोलिसांकडून आवाहन. सायबर गुन्ह्यांमध्ये पाचगणी परिसरात दिवसेंदिवस वाढ होत आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये विविध कारणास्तव पर्यटक व स्थानिकांना ऑनलाईन गंडा घातला जात आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने व नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी याकरता पाचगणी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. अनोळखी लिंकवर क्लिक करणे, अज्ञात कॉल किंवा मेसेजला प्रतिसाद देणे तसेच बँकिंग तपशील शेअर करणे टाळण्याच्या सूचना पोलिसांकडून देण्यात आल्या आहेत. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.